नमस्कार, मी कृतिका कदम. AB9 TV मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. लोकसभा निवडणूक 2024च्या निकालाला सुरुवात झाली आहे. या निवडणुकीत नक्की कोण बाजी मारणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तिसऱ्या फेरीचा निकाल आपण पाहणार आहोत. दरम्यान आतापर्यंतचे जे मतदान झालेलं आहे, निवडणुकीचा जो निकाल लागलेला आहे हे 60% पेक्षा अधिक बाकी आहे याचा जो निकाल आहे तो. तर आपण तिसऱ्या फेरीचा आतापर्यंतचा निकाल पाहणार आहोत. उत्तर महाराष्ट्रातला निकाल आपण आतापर्यंतचा पाहणार आहोत. कळवण, येवला, निफाड, दिंडोरी या चार अजित पवारांचे आमदार असलेल्या मतदारसंघात शरद पवारांच्या उमेदवाराला सर्वाधिक मते मिळाली आहेत. शिंदे गटाचे सुहास कांदे यांच्या नांदगाव आणि भाजपचे राहुल आहेर यांच्या चांदवड मतदारसंघातून महायुतीच्या भारती पवार यांना सर्वाधिक मतदान मिळालं आहे. भारती पवार यांना दोनच मतदारसंघातून सर्वाधिक मते मिळाली आहेत. सलग 6 फेऱ्या भास्कर भगरे हे आघाडीवर आहे. दिंडोरी लोकसभा भारती पवारांसाठी प्रतिष्ठेची ठरते. तर नाशिक लोकसभा मतदारसंघातून राजाभाऊ वाजे हे 71,332 मतांनी आघाडीवर आहेत. राजाभाऊ वाजे यांना आतापर्यंत 2,23,221 मते मिळाली आहेत. तर हेमंत गोडसे यांना 1,51,889 मते मिळाली आहेत. एकूण आघाडी ही 71,332 मतांनी आहे, जी राजाभाऊ वाजे यांना आहे आणि हे आघाडीवर आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार गोवल पाडवी हे यांना 1 लाख मतांची आघाडी आहे. काँग्रेस उमेदवार गोवल पाडवी यांनी आठवी फेरीत 1,05,000 मतांची आघाडी मिळवली आहे. धुळे लोकसभा मतदारसंघ पाचव्या फेरीत अखेर भाजपचे सुभाष भामरे यांना 14,280 मतांनी आघाडीवर आहेत. सुभाष भामरे यांना एकूण 1,80,907 मतं मिळाली आहेत. तर शोभा बच्चाव यांना 1,66,627 मतं मिळाली आहेत. 14,280 मतांची जी आघाडी आहे ही सुभाष भामरे यांच्याकडे आहे आणि तसंच याचा अजून अंतिम निकाल बाकी आहे. याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात राजाभाऊ वाजे यांना 1,68,351 मते मिळाली आहेत आणि हेमंत गोडसे यांना 1,17,472 मतं मिळाली होती. आणि टोटल लीड जी होती ती आधी 50,879 ची होती, जी आता झालेली आहे 71,332 मतांची.
मराठवाड्यातील आपण पाहणार आहोत निकाल, कोणाची कोणी बाजी मारलेली आहे ते. यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून संजय देशमुख यांनी 32,000 मतांची आघाडीवरती आहेत. यवतमाळ वाशिम मतदारसंघात ठाकरे गटाचे संजय देशमुख यांना सातव्या फेरीमध्ये अखेर 1,56,253 मते मिळाली आहेत. तर शिंदे गटाच्या राजश्री पाटील यांना 1,24,040 मते मिळाली आहेत. संजय देशमुख यांनी 32,213 मतांची आघाडी घेतली आहे. निंबाळकर विजयाकडे घौडदौड करताना दिसतात. शिवसेना उबाठाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांनी 2 लाख मतांचा टप्पा पार केला आहे. नववी फेरी सुरुवातीलाच ओमराजे यांना मिळाली 2,09,000 मते मिळाली आहेत. दोन्ही उमेदवार त्यांच्यात 89,000 मतांचा मोठा फरक आला आहे. राष्ट्रवादीचे उमेदवार अर्चना पाटील यांना मोठा फटका बसलाय, तर ओमराजे निंबाळकर यांनी वन वे आघाडी घेतली आहे. संजय जाधव यांना आघाडी अजूनही कायम ठेवलेली आहे. पाचव्या फेरीमध्ये अखेर महाविकास आघाडीचे संजय जाधव यांनी 20,844 मतांनी आघाडीवर आहेत. संजय जाधव पहिल्या फेरीत त्यांना 20,856 886, दुसऱ्या फेरीत त्यांनी 20,904, तर तिसऱ्या फेरीत 20,864, चौथी फेरीत 20,208 आणि पाचव्या फेरीत 20,096 अशी त्यांनी आतापर्यंतची घेतलेली आघाडी होती. तर महादेव जानकर यांनी पहिल्या फेरीत 17,612, दुसऱ्या फेरीत 15,149, तिसऱ्या फेरीत 16,671 तर चौथ्या फेरीत 14,043 अशी घेतलेली आघाडी होती. संजय जाधव यांना 20,844 मतांची आघाडी आहे. नांदेडमध्ये चव्हाण आघाडीवर आहेत. नांदेड लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे सातव्या फेरीत 11,000 मतांनी आघाडी घेतली आहे. काँग्रेसचे वसंतराव चव्हाण आघाडीवर आहेत, तर भाजपचे प्रतापराव पाटील चिखलीकर पिछाडीवर आहेत. परभणीत संजय जाधव यांनी आघाडी घेतली आहे. परभणीत पहिल्या फेरीपासूनच महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे गटाचे संजय जाधव हे सातत्याने आघाडीवर आहेत. जालन्यात दानवे पिछाडीवर आहेत, तर काळे आघाडीवर आहेत. जालना लोकसभा मतदारसंघात रावसाहेब दानवे पिछाडीवर आहेत. 183 मतांची कल्याण काळे यांना आघाडी आहे. जालन्यात दानवे पिछाडीवर गेलेत आणि काळे आघाडीवर आलेले आहे. जलील यांची आघाडी कायम आहे. संदीपान भुमरे शिवसेनेचे त्यांना 51,199, इंतिजाम जलील यांना 51,498, चंद्रकांत खैरे जे युबीटी गटाचे आहेत त्यांना 35,108, इम्तियाज जलील यांना 299 मतांची आघाडी आहे. जलील यांची पुन्हा आघाडी घेतलेली आहे. इम्तियाज जलील 200 मतांनी पुन्हा आघाडीवर आहेत. जलील यांनी आणि भुमरे यांच्यात काट्याची टक्कर सुरू आहे. निंबाळकरांनी 1 लाखांचा टप्पा पार केलेला आहे.
नांदेडमध्ये चौथ्या फेरीत उलट फेरी झालेली आहे. चौथ्या फेरीत नांदेड लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांना 7,000 मतांनी पुढे नेलंय. भाजपचे प्रतापराव पाटील चिखलीकर पिछाडीवर आहे. धाराशिवमध्ये निंबाळकरांच्या दुसऱ्या फेरी अखेरीस 60,170 मते मिळालेली आहेत. दुसरी फेरी अखेर 26,469 मतांनी ओमराजे निंबाळकर यांची आघाडी आहे. दुसरी फेरी अधिकृत निकाल लागलेला आहे. अर्चना पाटील 33,701 मते तर ओमराजे निंबाळकर यांना 60,170 मते होती. 26,469 मतांची ही आघाडी होती. परभणीत संजय जाधव यांची मोठी आघाडी होती, जी आपण आताच पाहिलेली आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात महायुतीचे श्रीरंग आप्पा बारणे हे आघाडीवर आहेत. मावळ मतदारसंघात पाचवी फेरी पूर्ण झाली आहे. पाचव्या फेरीत महायुतीचे श्रीरंग बारणे यांना 1,56,253 मते मिळाली आहेत, तर महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे यांना 1,27,417 मते मिळालेली आहेत. महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे हे 28,836 मतांच्या आघाडीवर आहेत. सुप्रिया सुळे या आघाडी मिळताच बारामतीत फटाके फुटलेले आहेत. बारामतीत कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहायला मिळाला. बारामती लोकसभा मतदारसंघात चौथ्या फेरीत अखेर सुप्रिया सुळे 19,000 मतांची आघाडी मिळवली आहे. शरद पवार गटातून बारामतीत फटाके फोडण्यात आले आहेत. यावेळी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी बारामतीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयासमोर फटाके फोडत जल्लोष साजरा केला आहे. धैर्यशील मोहिते पाटील तिसऱ्या फेरीत आघाडीवर आहेत. माढा लोकसभेतील निकाल आहे हा. पहिल्या फेरीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांना 24,243, रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना 19,645. पहिल्या फेरीत मोहितेंना 4,598 मतांची लीड होती, तर दुसऱ्या फेरीमध्ये मोहिते यांना 23,762, निंबाळकर यांना 19,923. दुसऱ्या फेरीत मोहिते यांना 3,839 मतांची आघाडी होती, तर तिसऱ्या फेरीमध्ये मोहिते यांना 22,785, निंबाळकर यांना 2,910. तिसऱ्या फेरीत मोहिते यांना 1,857 मतांची आघाडी होती. तिसऱ्या फेरीत अखेर 10,312 मतांनी धैर्यशील मोहिते पाटील आघाडीवर आहेत. उदयनराजेंना कराड उत्तर आणि साताऱ्यातून आघाडीवर आहेत. कराड उत्तर साताऱ्यातून उदयनराजेंना आघाडी मिळालेली आहे. वाई, पाटण, कराड दक्षिण, कोरेगाव मधून शशिकांत शिंदेंना आघाडी मिळाली आहे. कराड उत्तर मधून उदयनराजेंना पहिल्या फेरीत 2,000 मते जास्त आहे. 2,000 मतांची ही आघाडी आहे.
माळशिरस तालुक्यातील 2 ईव्हीएम मशीन बंद पडल्या. माळशिरस तालुक्यातील 2 ईव्हीएम मशीन बंद पडल्या आहेत. ईव्हीएम मशीन उघडण्यास दाखवला जातोय एरर. माढा मतदारसंघात तिसरी फेरी थांबवली होती. टेक्निकल टीम कडून ईव्हीएम मशीनची तपासणी करण्यात आली आहे. अमोल कोल्हे चौथ्या फेरीत आघाडीवर आहेत. शरद पवार गटाचे उमेदवार अमोल कोल्हे शिरूरमध्ये चौथ्या फेरीत आघाडीवर आहेत. अमोल कोल्हे यांना 1,86,074 मतांची आघाडी आहे, तर शिवाजी आढळराव पाटील हे पिछाडीवर आहे. सोलापुरात काँग्रेसच्या प्रणिती शिंदे 5,000 मतांच्या आघाडीवरती आहेत. काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना 29,772 मते मिळाली आहेत, तर भाजपच्या राम सातपुते यांना 24,321 मते मिळाली आहेत. प्रणिती शिंदे यांना एकूण 5,151 मतांची आघाडीनी त्या पुढे आहेत. मुरलीधर मोहोळ पहिल्या फेरीत पुढे आहेत. मुरलीधर मोहोळ यांना पहिल्या फेरीत 29,369 मते मिळाली आहेत, तर रवींद्र धंगेकर यांना 24,604 मते मिळाली आहेत. मोहोळ पहिल्या फेरीत हा 4,765 मतांनी आघाडीवर आहेत. आता आपण ठाणे आणि कोकणमधील कोणाच्या बाजूने निकाल लागलेला आहे हा पाहणार आहोत. कल्याण निवडणुकीतील निकाल. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांना 70,000 मते पुढे आहेत, तर वैशाली दरेकर या पिछाडीवरती आहे. कल्याण मतदारसंघात निहाय निकाल 2024. कल्याणमध्ये शिंदे गटाचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांना 70,232 मतांनी आघाडीवर आहे. ठाकरे गटाचे उमेदवार वैशाली दरेकर यांनी पिछाडी कायम ठेवलेली आहे. सिंधुदुर्ग निवडणूक निकाल जो आपण पाहणार आहोत थोड्याच वेळात, अद्याप आपण याचा आढावा घेणार आहोत थोडक्यात. सिंधुदुर्गमध्ये भाजपचे नारायण राणे 4,000 मतांनी आघाडीवर आहेत. सिंधुदुर्गचे भाजपचे नारायण राणे 4,239 मतांनी आघाडीवर आहेत. राणे आणि विनायक राऊत अशी काट्याची टक्कर आहे. भिवंडी निवडणूक निकाल 2024. भिवंडीमध्ये सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळ्यामामा भिवंडी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे उमेदवार सुरेश म्हात्रे आघाडीवर आहेत. सुरेश म्हात्रे यांना 6,941 मतांची आघाडी आहे, तर भाजपचे कपिल पाटील हे पिछाडीवर आहेत. दरम्यान हा जो लागलेला निकाल जो आहे हा तिसऱ्या आणि चौथ्या फेरीचा असून अजून 60% अधिक जे मतदान मोजणी आहे ती बाकी आहे, तर त्यावरून जे नक्की काही होणार आहे ते आपण पाहणार आहोत. नक्की कोणाचा गुलाल उधळेल हे आपल्याला त्यानंतरच कळणार आहे. दरम्यान आपण आपल्या सिंधुदुर्गच्या प्रतिनिधीशी थोड्याच वेळात आपण जोडले जाणार आहोत. तर पाहत राहा AB9 TV Marathi आणि लोकसभेच्या निकालासाठी AB9 TV Marathi पाहत राहा.